ज्यावेळी तुम्ही आपला देश सोडून दूर परदेशी जाता तेव्हा प्रांत, भाषा, धर्म हे सगळे बंध गळून पडतात. उरतो तो केवळ माणुसकीचा बंध. मन खूप विशाल होतं अशा वेळी. तुमची प्रत्येक गोष्टीकडे, प्रत्येक व्यक्तीकडे, प्रत्येक परिस्थितीकडे पाहण्याची दृष्टी बदलते, ती सकारात्मक होते. माझी सौदीतली 4 वर्ष खूप चांगली गेली. गेली म्हणण्यापेक्षा मी ती घालवली. या लिखाणामार्फत तुम्हा सर्वांबरोबर मी माझा अनुभव शेअर करते आहे. अमृता प्रीतम म्हणतात त्याप्रमाणे सौदीच्या रूपानं मला चौथा कमरा सापडला. त्यात माझी मला मी सापडले. स्वतःशी भरपूर संवाद झाला. स्वतःशीच स्वतःला नव्याने ओळखही झाली. पद्मा कऱ्हाडे. ग्रंथाली प्रकाशननी प्रसिद्ध केलेलं हे पुस्तक सौदीच्या अंतरंगात, वाचनव्रतात पुढे.